तर मालवण येथील शिवपुतळा कोसळण्यामागे घातपात आहे असं स्थानिक भाजपा नेत्याच्या वक्तव्य आणि या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया या उंचावल्या. तर शिवपुतळा कोसळण्यामागे घातपात आहे असं स्थानिक भाजपा नेत्यानं वक्तव्य केलेलं आहे. स्थानिक भाजपा नेत्यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, या पुतळ्याचा काही भाग कोसळल्यानंतर स्थानिक भाजपा नेत्यांनी वक्तव्य केलंय. शिवपुतळा कोसळण्यामागे घातपात आहे असं वक्तव्य केलं, त्यामुळे अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या.
नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं इनॉग्रेशन नेव्हीच्या माध्यमातून झालेलं होतं. सर्जेकोट किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला या निमित्ताने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आणि जगाच्या नकाशावर आला. आणि खरं म्हणजे हा पुतळा कोसळणं हा एक मोठा राजकीय कट आहे असं आमचं म्हणणं आहे.